नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे की कापसाला मार्चमध्ये एवढा भाव मिळण्याचे संकेत. पहा अभ्यासकांनी काय सांगितले. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. चला तर जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या चालू हंगामात <clears throat> देखील कापूस बाजारभाव फारच दबावात आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून कापसाच्या बाजारभावात नॉर्मल सुधारणा पाहायला मिळाली आहे. जागतिक बाजाराचा विचार केला असता तेथे बाजारभावात चढ उतार सुरू आहे. मात्र जागतिक बाजारात सुरू असलेली परिस्थिती आगामी काळात बाजारभावाला आधार देणार हे स्पष्ट होत आहे. शेतकरी मित्रांनो, परिणामी देशांतर्गत बाजारात देखील कापसाला चांगला भाव मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे. आगामी काळात बाजारभावात सुधारणा होण्याचे संकेत तज्ज्ञांनी दिले आहे. तसेच देशांतर्गत बाजारात गेल्या दोन दिवसांमध्ये कापसाचे भाव शंभर रुपयांनी वधारले आहेत. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या पथ्यावर पडली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावात सुधारणा होत असल्याने आगामी काळात आणखी भाव कडाडणार अशी भोळीभाबडी आशा शेतकऱ्यांना देखील लागली आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष बाब अशी की काही बाजार समित्यांमध्ये कमाल बाजारभाव सात हजार पाचशे प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. अशातच आता जाणकार लोकांनी यामध्ये आणखी वाढ होणार अशा आशावाद व्यक्त केला आहे. तसेच किती वाढणार भाव हा प्रश्न जर आपल्याला पडलेला असेल तर त्यासाठी आपण बाजार अभ्यासकांनी म्हटल्याप्रमाणे कापसाच्या सरासरी बाजारभावात आणखी दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजेच कापसाचे सरासरी भाव सात हजार पाचशे प्रति क्विंटलपर्यंत पोहोचतील असे तज्ज्ञांनी म्हटले आहे. तज्ज्ञांनी म्हटल्याप्रमाणे सध्या जागतिक बाजारात कापूस महाग विकला जात आहे. तसेच आपल्या देशात कापसाचे भाव जागतिक बाजारांशी तुलना केली असता दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत स्वस्त पाहायला मिळत आहेत. यामुळे आपल्या देशातील कापसाला मागणी आहे. विशेष म्हणजे आगामी काळात देखील ही मागणी टिकून राहील अशी आशा आहे. शेतकरी मित्रांनो, परिणामी बाजारभावात सुधारणा होत आहे. यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार आगामी काळात कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा सरासरी भाव मिळू शकतो असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. परिणामी शेतकऱ्यांनी कापसाची टप्प्याटप्प्याने विक्री केली पाहिजे असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपण टप्प्याटप्प्याने विक्री करावी इथपर्यंत कापूस आता राहिलेला नाही आहे आणि पाहिजे तसा भाव थोडा थोडा वेळाने वाढत चाललेला आहे. त्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार कापूस विकावा, कारण की तज्ज्ञांनी सांगितले तेही बरोबर आहे, पण आपल्याला सध्या जर पैशांची गरज असेल तर आपण ते लवकर विकून टाकत असतो जानेवारी फेब्रुवारीमध्ये. त्याच्यामुळे आपल्याजवळ जास्तीचा साठा राहत नाही टप्प्याटप्प्याने विक्री करण्यासाठी, किंवा जास्तीत जास्तीचं उत्पन्न सामान्य शेतकऱ्याजवळ नसतं, त्याच्यामुळे कमी कापूस त्यांना लवकर विकावा लागत असतो. त्याच्यामुळं आपल्या सोयीनुसार तसेच बाजारभावाचा आढावा घेऊनच आपण कापसाची विक्री करावी. तसेच यूट्यूबवर, गुगलवर तसेच इतरही सोशल मीडियाद्वारे आपल्यापर्यंत भाव पोहोचत असतात. वेगवेगळे भाव, संपूर्ण माहिती, त्याच्यातून आपण हुशार होऊन मार्केटचा आढावा घेऊनच आपण कापसाची विक्री करावी. शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
आंटी ते बरे आहे का तब्येत? हॅलो.